आज आपण मस्त गरम गरम असं आमसुलाचं आमसुलाचं सार म्हणजेच कोकमचं सार बनवणार आहोत. खूप मस्त लागतं. पित्त झालं असेल तर त्याच्यावर हा रामबाण उपाय म्हणजे कोकम. रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी दहा ते बारा कोकम सकाळीच भिजत घातली होती, चांगले तीन ते चार तास. तुम्ही गरम पाण्यात सुद्धा भिजत घालू शकता. इथे मी दोन लसूण घेतलेत बारीक कापून, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे, चवीपुरतं मीठ, साखर आणि कोथिंबीर, कढीपत्ता. इथे मी पातेल्यात तापत ठेवलं आहे. पातेल्यामध्ये मी एक चमचा तेल घालणार आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता हे तेल आपल्याला पहिले तापवून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे आपलं, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातले. ते जिरे चुकून पडले होते माझ्याकडून. अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान फुलले की त्यावेळे त्याच्यानंतर आपण बारीक कापून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालणार आहे मी. तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर दोन ते तीन कढीपत्त्याची पानं तोडून घातली आहे मी आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्यात, उभ्या चिरून घातल्या त्या. आता मी जे कोकम भिजवून घेतले होते त्याच्यातला थोडासा आगळ मी थो आधी टाकला आहे, म्हणजे आपली फोडणी करपणार नाही. आणि बाकीचा जो रस आहे तो नंतर घातला आहे. इथे मी हे सार जे बनवलं आहे ना ते तीन जणांसाठी बनवलेलं आहे, त्याप्रमाणे मी तीन कप पाणी घातलं आहे. हे सार पातळच असतं. छान व्यवस्थित मिक्स करून घेते आधी. हे जे माझे कोकम आहेत ना ते प्युअर कोकणातले कोकम आहेत, म्हणून खूप मस्त कलर आला आहे त्याला. कुठलाच आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे मी इकडे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. मी जे मीठ घेतलं होतं ना त्याच्यामधलं सुद्धा थोडंसं मी बाजूला ठेवलं आहे, कारण की कोकम जेव्हा आपण स्टोअर करतो त्यावेळेला ऑलरेडी त्याला मीठ लागलेलं असतं. साखर घातली आहे अर्धा चमचा. तुम्हाला गूळ आवडत असेल तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला ह्याला फक्त एक उकळी आणायची आहे. खूप मस्त लागतं हे सार, तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर सारखं पित्त होत असेल ना तर पित्तावर हा रामबाण उपाय म्हणजे कोकमाचं सार, किंवा तुम्ही कोकमाचं पाणीसुद्धा पिऊ शकता.
इथे मी साखर घातले, तुम्हाला जर गूळ आवडत असेल तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. मस्त ह्याला दणदण उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर अशाच रेसिपी हव्या असतील तर प्लीज श्री किचनला सबस्क्राईब करा. आता हे सर्व करून घेते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.